या गो दर्याचा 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 दरारा मोठा, कवा पाण्यावरी उठतान डोंगर लाटा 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 लाटा. मी डोलकर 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 दर्याचा राजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा. वल्लभ रे नखवा हो वल्लभ रे रामा, वल्लभ रे नखवा हो वल्लभ रे रामा.
तर मित्रांनो, माझ्या टोपीवर बघा काय आहे, दिसला बघा चिंबोरी आहे. तर फ्रेंड्स, मी सनी पाटील, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये sea king double zero सेवनमध्ये. मित्रांनो, आज आपण आले चिंबोऱ्या पकडायला. आपण फग टाकलेत बघा, जंगलामध्ये आहेत बघा आपण. हे बघा, जंगलामध्ये आपण फग टाकलाय. तर तरी पण झालेत दहा पंधरा मिनटं झालेत आपण थांबलोय. बघा, आपण बघूया काय भेटते आपल्याला. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. दुसरी चिंबोरी आपली सापडलेली आहे आपल्याला, चला आता त्याच्यात टाकू आपण. तर मित्रांनो, आपल्या पाच चिंबोऱ्या जमलेल्या, एक गेली. ॲक्च्युली दोन दोन होत्या, प्रत्येक जालीमध्ये दोन दोन होत्या, पण एक पळायची, कारण छोटी जाली आहे ना आपली, म्हणून जाऊन दे, एक आली तर एक. आता मस्तपैकी माझा पितोय मी. बघा मित्रांनो, मी जंगलामध्ये आहे पुरं. बघा आजूबाजूला कोणच नाही पुऱ्या आजूबाजूला. तर चेस, आपल्याला जास्त नाही थांबायचं, आपल्याला पाळवणी करायची आता. तर चला शॉर्टमध्ये बघा. बघा मित्रांनो, जसं जसं पाणी भरेल ना तसे तसे मोठे वरती चढत आले चिंबोऱ्या छोट्या छोट्या. हे बघा, हे आपण खाऊ शकतो मित्रांनो बॉईल करून, हे टेस्टी लागतात खूप हे मित्रांनो. हे बघा बॉईल करून खाऊ शकता. हे बघा अच्छा अर्धी लोक भाजी बनवतात. तर मित्रांनो आपली ही लास्ट पालवणी आहे, आपल्याला बघायचं काय आहे. किती बरं पकडल्या, आता आपण घरी निघणार आहे. तर लास्ट. तर मित्रांनो माझ्या टोपीवर बघा काय आहे, दिसला बघा चिंबोरी आहे टोपीवर, बघा चिंबोरी आहे. काय करते आपण चाललोय की पकडायला चाललोय. खाली आला <laughs> खाली फग. चला आता पुढे बघायचं आपल्याला, पुढे चला. एका फगात आली, आता दुसऱ्या फगात नाही आली, तिसऱ्या फगात बघायचं काय भेटतं आपल्याला. या बघा लहान आले आपण सोडून दिला, त्याच्यामध्ये लहान आलेले छोटीशी आलेले आपण सोडून दिले. चला आपण दुसऱ्या चौथ्या फगात बघू काय भेटते ते. ही पण खाली निघली, आपण पण फग झाल फग झाली आपली फगाची तिकडाची फट गेल्यात. तर मित्रांनो आपल्या पाच झाले आले आहेत, पाच झाल्यामध्ये आपले तीन चुंबर आले, दोन झाली फट गेली. तर आपण हे मुंडा सोडून देऊया. आपला ब्लॉग एवढाच होता. आपला ब्लॉग फक्त चिंबोऱ्या पकडायसाठी आलेलो आपण, त्या विकासासाठी नाही आलो आपण. तर आपण आता साफ पण करूया.
लहान चिंबोरी आले, आपण सोडून देऊया. गेला तो आपोआप गेला याच्यात. मित्रांनो जोक झाला, चिंबोरी गेली असती पण ती आपल्या बॅगमध्ये ऑटोमॅटिकली गेली. मित्रांनो हा पण फुकट गेला, ह्याच्यात काय नाही. हे पण खाली गेला, हम्म, पण खाली गेला. ही बघा चिंबोरी. दगड टाकू.
पहिली चिंबोरी किती मोठी आहे. तर मित्रांनो घरी जायची वेळ आली आहे. तर मित्रांनो घरी जायची वेळ आली आहे. झाले आपल्या पकडला तर किती चिंबोरे आहेत ते आपल्या घरी जाऊन बघायचे. तर चला, भरपूर पाऊस पण पडतोय. चला, हेलकट हेलकट, जय मल्हार. हे बघा मित्रांनो, आपल्याला मस्तपैकी धांड्या, कुर्ली, बघा धांड्या.